तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना प्रशासनाचा एक हात मदतीचा, खचून जाऊ नका, प्रशासन समाज तुमच्या सोबत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची ग्वाही. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या पुढाकाराने आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबासाठी एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत शासकीय मदत व सामाजिक संस्थांच्या सहकार्याने दिवाळीनिमित्त भेटवस्तू वाटप कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात येथे पार पडलाय. सदर कार्यक्रमामध्ये सुमारे अडीचशे कुटुंबांना रेशन किट, फराळ आणि बियाणांचं वाटप सुद्धा करण्यात आलंय. जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना आज दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा प्रशासनाने एक हात मदतीचा दिलाय. दिवाळी सणासाठी लागणारं वाण समाजाचं किट देण्यात आलंय. शेतकरी आत्महत्यासारख्या दुर्दैवी प्रसंगाला आपण सामोरं जात असताना खचून जाऊ नका, प्रशासन समाज तुमच्या सोबत आहे, अशा शब्दात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी उपस्थित शेतकरी कुटुंबियांना आधार दिलाय. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये आज एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत पैठण, फुलंब्री आणि छत्रपती संभाजीनगर या तीन तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत करण्यात आली आहे. फराळ किट आणि किराणा साहित्य, रब्बी हंगामासाठी बियाणे किट वाटप करण्यात आलं. जिल्हा प्रशासनासोबत मराठवाडा ग्रामीण विकास संस्था आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग संस्थान वेरूळ यांच्या सहकार्याने साहित्याचं वाटप करण्यात आलं. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेचे मनसुख झांबड, अपर जिल्हाधिकारी संभाजी अडकुणे, निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विदाते, सामान्य प्रशासन विभागाच्या उपजिल्हाधिकारी संगीता राठोड, पैठण फुलंब्रीच्या उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, पैठण तहसीलदार ज्योती पवार, फुलंब्री तहसीलदार योगिता खटावकर तसेच पैठण, फुलंब्री आणि छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेतकरी कुटुंबीय या कार्यक्रमास उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणालेत की संकटात खचून न जाता त्यांच्या दुःखात जिल्हा प्रशासन आणि इतर नागरिक संस्था मदतीला आहेत, हा विश्वास या कार्यक्रमातून द्यावयाचा आहे, असं त्यांनी सांगितलं. या मदतीत आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना शासन निर्णयानुसार देय मदत तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासारख्या सामाजिक लाभांच्या योजनांचा लाभ तसेच सामाजिक संस्थांच्या व प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपलं योगदान देऊन ही मदत वाटप करण्यात आली आहे. प्रास्ताविक व सूत्रसंचालन निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विदाते यांनी केलंय. दोनशे सदुसष्ट कुटुंबांना मदतीचा हात, जिल्ह्यातील एकूण दोनशे सदुसष्ट जणांना ही मदत देण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत आज जिल्हाधिकारी कार्यालयात छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती संभाजीनगर, पैठण, फुलंब्री आणि सिल्लोड येथे सिल्लोड, सोयगाव तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना मदत देण्यात आली. उद्या शुक्रवार दिनांक सतरा रोजी सकाळी दहा वाजता कन्नड येथे कन्नड, खुलताबाद तालुक्यातील, दुपारी तीन वाजता लासूर स्टेशन येथे वैजापूर, गंगापूर तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना मदत देण्यात येईल असा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांचं सर्वेक्षण जिल्हा प्रशासनाने सेवा पंधरवाड्यानिमित्त तालुका स्तरावरती केला. या सर्वेक्षणातून मदतीची गरज असणाऱ्या शेतकरी कुटुंबियांची निवड करण्यात आली. शासकीय योजनेच्या लाभाबरोबरच जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करून एक किट तयार करण्यात आली. जिल्ह्यात एकूण दोनशे सदुसष्ट कुटुंबियांना मदत केली जाणार आहे. त्यात छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये एकोणचाळीस शेतकरी कुटुंब, फुलंब्रीमध्ये तीस, पैठण तालुक्यात चाळीस, सिल्लोड येथे बासष्ट, सोयगाव येथील बारा, कन्नड येथील छत्तीस, खुलताबाद येथील चार शेतकरी आणि वैजापूर येथील दहा, गंगापूर येथील चौतीस तसेच इतर उर्वरित सदस्य यांना मदत करण्यात येणार आहे.
जिल्हाभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या झालेल्या होत्या. मागच्या दोन वर्षामध्ये जवळ दोनशे शेहेचाळीस शेतकऱ्यांनी दुर्दैवाने आत्महत्या केलेली होती. गणपती उत्सवाच्या वेळेस मी पन्नास कुटुंबियांना घरी जेवणासाठी निमंत्रित केलं होतं. त्याच वेळेस माझ्या डोक्यात कल्पना आली होती की दिवाळीच्या वेळेससुद्धा या कुटुंबियांना जे काही आपल्याला शासकीय आणि खाजगी मदत देता येईल ती मदत करावी असा विचार डोक्यात आला होता आणि त्याला आज मूर्त स्वरूप मिळालेलं आहे. यामध्ये मराठवाडा ग्रामीण विकास संस्था, माझे सर्व सहकारी अधिकारी यांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि यामध्ये आपण सेवा पंधरवडाच्या निमित्तानं शासकीय लाभ या कुटुंबांना देण्यासाठी मागच्या पंधरा दिवसापासून मेहनत करत होतो. त्यामध्ये दोनशे शेहेचाळीसपैकी दोनशे चाळीस कुटुंबांना आम्ही कुठल्या ना कुठल्या योजनेमध्ये आम्ही लाभ दिलेला आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे लाभ देण्याची. पण शासकीय योजनेच्या लाभाच्या व्यतिरिक्त एक संपूर्ण दिवाळीसाठी जे लागणारं किराणा आहे किंवा दिव्या आहे, तेल आहे, असं जे काही साहित्य कुटुंबांना लागणार आहे त्याची एक किट आम्ही असं एन जी ओज आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही तयार केलेली आहे. ही किट इतकी परिपूर्ण आहे की ही किट घेऊन गेल्यानंतर त्यांना कुठंही बाजारातून कुठलीही वस्तू आणण्याची गरज त्यांना पडणार नाही आणि हे कुटुंब आनंदानं दिवाळी साजरी करेल अशा पद्धतीची ही किट केलेली आहे. विकास संस्थेने रेडीमेड फराळाची एक किट तयार करून दिलेली आहे आणि काही वेगवेगळ्या डिपार्टमेंटने त्यांचे काही शेतीत वापरण्याचे पदार्थ वगैरे असे काही किट दिलेले आहेत. ह्या सगळ्या किट आम्ही आज या ठिकाणी त्यांना डिस्ट्रीब्यूट करतो आहोत. फूल आम्ही देऊ शकणार नाही, पण फुलाची पाकळी या कुटुंबियांना द्यावी आणि शासन तुमच्या सोबतीला आहे, तुमच्या पाठीमागं आहे, तुम्ही खचून न जाता तुमची शेती आणि तुमचे व्यवहार करा, आम्ही सतत तुमच्यासोबत आहोत, हा संदेश मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं द्यायचा होता. त्याच्यावर येणाऱ्या संकटामध्ये आपण त्यांच्यासोबत असलं पाहिजेत. आता अतिवृष्टीमध्ये सुद्धा आम्ही सातत्यानं त्यांच्यासोबत राहिलो. त्याच्या अगोदरही आपण अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावरी हा उपक्रम घेऊन जवळजवळ दीडशे अधिकारी आपण दीड हजार शेतकऱ्यांच्या शेतात पाठवलं होतं त्यांचं सुखदुःख जाणून घेण्यासाठी आणि त्यांनी मांडलेल्या समस्यावर आपण निराकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये साठ टक्के काम चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. त्यामुळं मला सगळ्या अधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. परंतु सातत्यानं ज्या शेतकरी आत्महत्या होत आहेत त्या होऊ न देणे याच्यासाठी त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यांच्यावर अगोदरच कसं मात करता येईल यासाठी आम्ही जिल्ह्यामध्ये समाधान शिबिर असेल किंवा त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आरोग्य मेळावे असतील, कर्जाच्या बाबतीमध्ये आपण गावागावामध्ये अर्ज द्या आणि कर्ज घ्या ही मोहीम राबवून त्यांच्या गावामध्ये त्यांना विनासायास कर्ज कसं मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. कुठल्याही बँकेच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी खबरदारी आम्ही घेतोय आणि त्याच्यातूनही कुठे काही ठिकाणी अशा अपवादात्मक प्रसंग झाल्यानंतर आम्ही त्या संबंधित बँकेवर कारवाईसुद्धा करतो आहोत. संपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये आपण हे करतोय तर सर्वच ठिकाणी अशा पद्धतीनं झालं तर या शेतकऱ्याला एक प्रकारची हिंमत येईल, नव्यानं जीवन उमेद एक चांगली त्यांच्यामध्ये जीवन जगण्याची तयार होईल आणि ते आपलं कर्तव्य म्हणून आपण केलं पाहिजे. हे काही आपण कोणावर उपकार करत नाही आहे, आपलं ते कर्तव्य आहे, आपली ती जबाबदारी आहे, आपली ती संस्कृती आहे, त्या पद्धतीनं आपण सर्वांनी काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.